दिल्लीत तक्रार आणि मुंबईत डील. उपमुख्यमंत्रीपदासाठी शिंदेंचा नेता भाजपशी जुळवून घेण्याच्या प्रयत्नात, अंधारेंचा दावा. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी महायुतीमध्ये अंतर्गत संघर्ष उफाळून आलेला आहे. मित्रपक्षांमध्ये सुरू असलेल्या नेत्यांच्या फोडाफोडीच्या राजकारणावरून उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी आपली तीव्र नाराजी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे व्यक्त केली. मंगळवारी झालेल्या या नाराजी नाट्यानंतर बुधवारी सायंकाळी eknathshinde आणि अमित शहा यांच्यात जवळपास पन्नास मिनिटे चर्चा झाली. या बैठकीत शिंदे यांनी महाराष्ट्रातील भाजप नेत्यांविरोधात तक्रारींचा पाढा वाचला. त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची थेट तक्रार केली. महायुतीतील अंतर्गत वादावर ठाकरे गटाच्या नेत्या SUSHAMA ANDHARE यांनी प्रतिक्रिया दिली. अंधारे यांनी भाजपच्या केंद्रीय आणि राज्यातील नेतृत्वामध्ये अंतर्गत संघर्ष असल्याचं म्हटलेलं आहे. eknathshinde यांनी प्रामुख्याने ठाणे जिल्ह्यातील राजकारणावरून अमित शहांकडे तक्रार केली. श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ असलेल्या कल्याण डोंबिवली क्षेत्रात रवींद्र चव्हाण यांच्याकडून जाणीवपूर्वक शिंदे सेनेचे माजी पदाधिकारी आणि नगरसेवकांना पैशांचे आमिष दाखवून फोडले जात आहे, असा गंभीर आरोप त्यांनी केला. आमच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना फोडून भाजपमध्ये प्रवेश दिला जातो आहे. हे राजकारण आगामी निवडणुकीत महायुतीला अडचणीत आणू शकते आणि त्यातून वातावरण दूषित करण्याचा काही नेत्यांचा प्रयत्न आहे. काही नेते त्यांच्यासाठी त्यांच्या स्वार्थासाठी हे पोषक वातावरण बिघडवत आहेत, ज्यामुळे विरोधकांना अनावश्यक फायदा मिळतोय. युतीतील नेत्यांनी एकमेकांवरील टीका टाळायला हवी, असं eknathshinde यांनी म्हटलंय, अशी चर्चा आहे.
एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतून ज्यांच्यामुळे बाहेर पडायचा निर्णय घेतला आणि एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या महत्वाकांक्षेला ज्यांनी खतपाणी घातलं असे अमित शाह हे एकमेव भाजपमधले तारणहार म्हणून सध्या एकनाथ शिंदेंच्यासाठी आहेत. एकनाथ शिंदेंचे तारणहार, एकनाथ शिंदेंचे मसीहा म्हणून जर त्यांना कुणाकडेही दाद मागायची असेल तर ती एकमेव व्यक्ती म्हणजे अमित शहा. त्यामुळे जरा राज्यात कुठे काही खुट्टं झालं की एकनाथ शिंदे एकतर आपलं दरेगाव गाठतात, नाही तर ते अमित शहांकडे जायला निघतात. पण मुळात अमित शहांकडेच ते का जातात तर त्याचं एक महत्त्वाचं कारण हेही आहे की अमित शहा आणि devendrafadnavis यांच्यामध्ये असणारा कोल्ड वॉर आता काही लपून राहिलेला नाही. त्यामुळे जो जो अमित शहांच्या जवळ असतो तो तो देवेंद्र फडणवीसांच्या नजरेत रडारवर असतो आणि जो जो देवेंद्र फडणवीसांच्या रडारवर असतो तो तो अमित शहांना फार प्रिय असतो. याच न्यायाने जर रवींद्र चव्हाणांनी आमची माणसं फोडलेली असतील तर याची दाद कुणाकडे मागायची म्हणून कदाचित ते तिकडे गेलेले असतील. पण यातली एक गोष्ट फार उल्लेखनीय आहे, ती म्हणजे उदय सामंत हे अगदी त्याच वेळेला रवींद्र चव्हाणांना भेटायला जातात. कदाचित जर उद्या अशी काही परिस्थिती आलीच की नाही आपल्याला आता या सगळ्या चौकशीचा ससेमिरा किंवा चहूबाजूने होणारी कोंडी फोडायचीच असेल आणि जर भाजपसोबत मर्जच व्हायचं असेल तर काय करावं, तर उपमुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा असणारे उदय सामंत कोणत्याही क्षणी आपला जवळचा जो काही एकूण जो गट आहे तो घेऊन भाजपकडे सुद्धा जाऊ शकतातच की. काय प्रॉब्लेम काय आहे? कारण तसंही संदीपान भुमरे असतील, गोगावले असतील, शिरसाट असतील, भुसे असतील, ही सगळी जर माणसं जर बघितली तर आता वेगवेगळ्या प्रकारे त्रस्त झालेली माणसं आहेत आणि निश्चितपणे या सगळ्यांचा सध्या शिंदेंपेक्षा उदय सामंतांकडचा कल जास्त आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातला जो रंजक पट आहे, एकोणीसशे दोन हजार बावीसला जे काही शिंदेंनी एक अंक नाटकाचा दाखवला होता, मला वाटते त्याचा दुसरा अंक आत्ता सुरू आहे.
Bureau report, S B N Marathi, Delhi.